इतिहासाची एक अभ्यास पद्धती आहे क्षेत्रभेट, आणि त्या क्षेत्रभेटीसाठी आज आपण हत्तीखाना जे की अंबाजोगाई शहरामध्ये आहे, फार प्रसिद्ध आहे ते, या ठिकाणी आलेलो आहोत. आणि हे तुम्हाला फक्त एक पाहायचं आणि विसरून जायचं असं नाहीये, किंवा आपण ट्रिपला आलो खायचं प्यायचं जायचं असं पण नाहीये. तर इथं जे काही तुम्हाला दिसतंय, नवीन जुनं असेल किंवा जे काही तुम्हाला माहिती सांगण्यात येईल ती माहिती तुम्हाला दीर्घकालीन आपल्या स्मरणात ठेवायची आहे. तर पहा, अंबाजोगाई हे शहर बीड जिल्ह्यात येतो आणि अंबाजोगाई हे शहर शिक्षणाचं माहेरघर तसंच मराठवाड्याची एक सांस्कृतिक राजधानी म्हणून सुद्धा उदयास आलेली आहे. तसंच मध्ये जे काही आपण पाहिलेले आहेत की या लेण्या कोरलेल्या आहेत, तसंच इथे नंदी सुद्धा आहे. पहा, हे सुद्धा म्हणजे एका एका दगडांमध्ये त्यांनी एक एक मूर्ती साकार केलेली आहे. त्यासाठी सुद्धा आपण तर इथे तुम्हाला दिसत आहे की यामध्ये एक लेणी कोरलेली आहे. आता लेणी म्हणजे काय नेमकं, तर पहा, प्राचीन काळामध्ये जे काही कारागीर होते ते काय करायचे, दगड.
बम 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 बोले, ए बम चिक बोले, अरे मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोल रे, बम बम बोले, मस्ती में
घेऊन अशा वेल क्लाइंब केलेल्या असतात, म्हणजे चढलेल्या असतात, म्हणून त्यांना आपण क्लाइंबर्स असं म्हणतो. मग हे जे क्लासिफिकेशन आहे ते तुम्ही आता आला आहात निसर्गामध्ये क्षेत्र भेट द्यायला, या क्षेत्र भेटीमध्ये तुम्हाला हे क्लासिफिकेशन प्रत्यक्ष डोळ्यांनी अनुभवता येईल. आता त्यानंतर जे काही प्लांट्स असतात लहान आपण बघितलेत, त्यामध्ये जे थर्ड स्टँडर्डला आणि सेकंड स्टँडर्डला पण आहेत, रूट्सचे प्रकार आहेत, टाइप्स ऑफ रूट्स. त्यामध्ये एक फायबर रूट्स आणि टॅप रूट्स आहे बघा तुम्हाला दोन मुख्य प्रकार. तर जर तुम्ही हे लहान प्लांट ग्रीन ट्रीज आहेत, हो की नाही, आता तुम्हाला हे माहिती आहे की जे ट्रीज असतात ते सूर्याच्या उष्णतेने किंवा प्रकाशा प्रकाश, एअर, वॉटर आणि बाकी न्यूट्रिशन्सच्या सहाय्याने जे क्लोरोफिल नावाचा घटक असतो त्यांच्या लीफमध्ये, त्या त्याच्या सहाय्याने काय करतं, स्वतःचं फूड तयार करत असतं. पण ह्या हर्बिव्होर्स म्हणजे ह्या प्लांट्स आणि त्यावर जे फूड, ज्यांचं फूड असतं ते त्यांचं वर्गीकरण आपण कोणत्या ॲनिमल्समध्ये केलेलं आहे, हर्बिव्होर्स ॲनिमल्समध्ये. They only eat the plants and plants product. Okay. आणि त्यानंतर हर्बिव्होर्सवर डिपेंड असणारे कोण आहेत?
डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोल रे, भोले बम बम बोले.